नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांना या ठिकाणी संसार उपयोगी भांडी जी आहेत ते भेटवस्तू वाटप करण्यासाठी या ठिकाणी GR आलेला आहे. हा GR आपण आज पूर्ण माहिती घेणार आहोत. या GRबद्दल कोणकोणत्या बांधकाम कामगारांना हे भांडी मिळणार आहेत, ही भांडी कोणत्या बांधकाम कामगारांना मिळणार आहेत आणि तसेच या ठिकाणी ह्या GRमध्ये तारीख पण दिलेली आहे. त्या तारखेच्या अगोदर जर तुमची नोंदणी किंवा नूतनीकरण झालेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी ती भांडे मिळणार आहेत. त्याच्यासाठी काही खर्च लागतो का, काही पैसे लागतात का किंवा कुठे अर्ज करावा लागतो का, ह्याबाबत सविस्तर बातमी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा, कारण का अशाच बांधकाम कामगाराविषयी भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती असे नवीन नवीन येत राहतात. त्यामुळे सर्वात अगोदर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, माहिती जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा GR आहे. या ठिकाणी GR पहा, सन 2023-24 या आर्थिक वर्षात महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे जीवित नोंदणी घरेलू कामगारांना संसार उपयोगी भांडी भेटवस्तू वाटप करण्याचे प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. आणि हा GR मित्रांनो तुम्ही पाहू शकता 22 फेब्रुवारी 2024चा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रस्तावामध्ये काय दिलेलं आहे की महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम 2008 अन्वये राज्यात घरेलू कामगार मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामार्फत घरेलू कामगारांची नोंदणी करण्यात येऊन त्यांच्यासाठी कल्याणकारी योजना राबविण्यात येते. सद्यस्थितीत मंडळामार्फत अंत्यविधी सहाय्य योजना राबविण्यात येते. यात मृत घरेलू कामगाराच्या कायदेशीर वारसास 2000 रुपये अंत्यविधी सहाय्य देण्यात येते. तसेच प्रसूती लाभ महिला घरेलू कामगारांना 2 अपत्यापर्यंत 5000 रुपये इतकी मदत देण्यात येते. तसेच राज्यात साधारण आजमितीस 10 लाख घरेलू कामगार कार्यरत असल्याचे दिसून येते. तथापि घरेलू कामगार कल्याणकारी मंडळ जीवित नोंदणी असलेल्या घरेलू कामगारांची संख्या अत्यंत अल्प आहे. घरेलू कामगारांची नोंदणी वाढविण्यासाठी विकास आयुक्त कामगार व कामगार आयुक्त कार्यालयामार्फत वेळोवेळी प्रयत्न करण्यात येते. तथापि सक्षम अशा योजना अभावी घरेलू कामगारांची नोंदणी अल्प प्रमाणात होत असल्याने दिसून येत आहे. या अनुषंगाने विकास आयुक्त असंघटित कामगार यांच्या कार्यालयामार्फत त्यांच्या दिनांक 4/1/2024 रोजीचा पत्रान्वये घरेलू कामगार कल्याण मंडळातील नोंदणीकृत असलेल्या घरेलू कामगारांना इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांच्या धर्तीवर संसार उपयोगी भांडी भेटवस्तू वाटप करण्याबाबतचा हा प्रस्ताव प्राप्त झाला आहे.
सादर प्रस्ताव प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आता शासन निर्णय काय आहे पाहूत. या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय समोर पाहू शकता की सन 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम 2008 या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करणे तसेच महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामार्फत घरेलू कामगारांची नोंदणी नूतनीकरण वाढविणे या अनुषंगाने राबविण्यासाठी जीवित सक्रिय नोंदणी असलेले घरेलू कामगार संसार उपयोगी भांडी संच वाटप करण्याबाबतचा हा शासन निर्णय घेण्यात येत आहे. तसेच याबाबत विकास आयुक्त असंघटित कामगार महाराष्ट्र राज्य दिनांक 4/1/2024च्या प्रस्तावास याद्वारे प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने निविदा प्रक्रिया राबवून अंतिम केलेल्या मफतलाल इंडस्ट्रीज ली या पुरवठादारास कार्यादेश देण्यात यावा यासाठी लागणारा निधी 2023-24 या आर्थिक वर्षासाठी महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या कामगार या सेवा योजना या लेखाशीस खालील 22 30 53 45 करण्याच्या आलेल्या तरतुदीमधून करण्यात येईल अथवा घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे शासकीय अनुदानामधून जो निधी संचित आहे त्यातून करण्यात येईल. तसेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की संसार उपयोगी भांडी वाटप करताना खालील अटी जे अटी आहे त्या अटीचे पालन करण्यात येणार आहे. तुम्ही अटी पाहू शकता कोणकोणत्या आहेत त्या. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आपलं जे अटी आहेत या ठिकाणी ह्या अटीचे तुम्हाला पालन करावं लागणार आहे. तुम्हाला अटी ज्या आहेत त्या वाचून दाखवितो. घरेलू कामगार लाभार्थी ही पहिली अट आहे. घरेलू कामगार लाभार्थी दिनांक 15/2/2024 पूर्वी प्रत्यक्ष सक्रिय जीवित नोंदणी करत असल्याची खात्री करून घ्यावी. या ठिकाणी तारीख पहा मित्रांनो, जे घरेलू कामगार आहेत त्यांच्यासाठी तारीख आहे. घरेलू कामगार जे आहेत त्यांचे लाभार्थी जे आहेत घरेलू कामगार लाभार्थी 15/2/2024 म्हणजे 15 फेब्रुवारी 2024 पूर्वी प्रत्यक्ष सक्रिय जीवित नोंदणी करत असल्याची खात्री करून घ्यावी. 15 तारखेच्या अगोदर ज्यांची म्हणजे 15 फेब्रुवारीच्या अगोदर ज्यांनी नोंदणी झालेली आहे असल्याच ह्या या ठिकाणी ह्या जी अट दिलेली आहे. तसेच सदर वाटप तातडीने होण्यासाठी विकास आयुक्त असंघटित कामगार यांची या ठिकाणी यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करण्यात यावेत. तसेच महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम 2008 15(3) मधील तरतूद सर्व जिल्हास्तरीय कार्यालय प्रमुखांना तंतोतंत लागू राहील. आयुक्त जिल्हास्तरीय कार्यालय प्रमुखामार्फत करण्यात यावी. वरील कार्यपद्धतीने भांडी वाटप करण्याचे कार्यादेश व कंत्राटदारासोबत करारनामा आणि राज्यातील नियंत्रण व समन्वय विकास आयुक्त असंघटित कामगार यांनी करावे. तसेच मित्रांनो, 4 नंबर तुम्ही पाहू शकता की संसार उपयोगी भांडी वाटपासाठी विशेष मोहीम हाती घेऊन खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्रे व त्याबाबत तपशील विकास आयुक्त असंघटित कामगार कार्यालयाने शासनास दरमहा सादर करावा. याबाबतचे देयके विकास आयुक्त असंघटित कार्यालय अदा करावीत.
तसेच त्या ठिकाणी शासन निर्णय उद्योग ऊर्जा व कामगार विभाग या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दिनांक 1/12/2016 मधील परिशिष्ट 12 नुसार तरतूद खरेदी करताना मालमत्तेच्या दर्जाविषयी तपासणी मान्यप्राप्त संस्थाकडून करून घेण्यात यावी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ह्या अटी दिलेल्या आहेत आणि ह्या अटी तुम्हाला 15 फेब्रुवारीच्या अगोदर तुमची नोंदणी झालेली असेल तर तुम्हाला या ठिकाणी ह्या भांडे कुंड्याचा जो आहे संसार उपयोगी वस्तू जे आहेत ते मिळणार आहेत. 15 फेब्रुवारीच्या अगोदर जर तुमची नोंदणी झालेली असेल तर. तुम्ही जर आता लगेच हे GR आल्यानंतर नंतर नोंदणी करताल तर या ठिकाणी तुम्हाला भांडी मिळू शकणार नाही आहेत. सर्वात महत्त्वाचं कारण तेच आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जवळपास या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरेलू कामगारांनासुद्धा या ठिकाणी तुम्हाला भांडे कुंडे जे संसार उपयोगी वस्तू आहेत ते मिळणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही गृह उपयोगी संचातील वस्तू या ठिकाणी पाहू शकता. तुम्हाला काय काय मिळू शकतं या ठिकाणी तुम्ही पहा. हे जे वस्तू दिले आहेत ह्या वस्तू तुम्हाला या ठिकाणी संसार उपयोगी म्हणजे गृह उपयोगी वस्तू आहेत, ह्या वस्तू तुम्हाला मिळणार आहेत. जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत आणि ज्यांची काही नोंदणी ॲक्टिव्ह आहे अशा बांधकाम कामगारांना या ठिकाणी हे जी भांडे आहेत, आता मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे ह्या भांड्याबाबत. किती ताटे मिळणार आहेत, किती वाटे मिळणार आहेत, प्रेशर कुकर मिळणार आहे, स्टील कढई मिळणार आहे, म्हणजे भरपूर वस्तू आहेत. ह्या सर्व वस्तूंचे नावं सांगतो. या ठिकाणी तुम्ही पहा. सर्वात प्रथम या ठिकाणी ताट दिलेलं आहे. ताट म्हणजेच ताटाचे 4 नग, तसेच वाट्याचे 8 नग, तसेच पाण्याचे जे आहे ते पाण्याचे ग्लास 4 नग आहेत. पातेले झाकणासह 1 नग आहे. नंतर पातेले झाकणासह 1 नग, पातेले झाकणासह 1 नग, म्हणजे असे पातेले झाकणासह असे 3 नग आहेत मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता 4 नंबर, 5 नंबर, 6 नंबर. या ठिकाणी हां 4, 5, 6 नंबर आहेत. तिन्ही बी नंबरला जे आहे ते पातेले झाकणासह दिलेले आहे, ते तिन्हीचे तिन्ही आहेत, एक एक. ह्यामध्ये लहान मोठे असू शकतात, त्यामुळं 3 जागेवर या ठिकाणी दाखवलेले आहे की पातेले झाकणासह. आता त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मोठा चमचा भात वाटपाकरिता 1 नग, तसेच 8 नंबरला दिलेला आहे मोठा चमचा वरण वाटपाकरता 1 नग. या ठिकाणी पाण्याचा जग जे आहे तो 2 लिटरचा दिलेला आहे 1 नग. मसाला डब्बा 7 भागामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मसाला डब्बा जो आहे तो 7 भागामध्ये 1 नग दिलेला आहे. आणि डब्बा झाकणासह 14 इंचचा तो 1 नग, तसेच डब्बा झाकणासह 16 इंचचा 1 नग, तसेच डब्बा झाकणासह 18 इंचचा 1 नग. मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 14, 16 आणि 18 इंचचा 3 प्रकारचे डबे म्हणजे साईज जे आहेत लहान मोठीमध्ये 14 इंच आहे, 16 इंच आहे आणि 18 इंच आहे, ते पण झाकणासह डबा मिळणार आहे. प्रत्येकी एक एक नग, 14, 16 आणि 18 हे प्रत्येकी एक एक नग मिळणार आहे. तसेच तुम्हाला परात 1 नग मिळणार आहे. प्रेशर कुकर जो आहे ते 5 लिटरचा स्टेनलेस स्टील एक नग मिळणार आहे. प्रेशर कुकर जो आहे तो 5 लिटरमध्ये मिळणार आहे, स्टेनलेस स्टीलचा एक नग. तसेच कढई स्टीलची मिळणार आहे एक नग. आणि सर्वात 17 नंबरची जे स्टीलची टाकी आहे, स्टीलची टाकी मोठी झाकणासह व वरगळ्यासह ती एक नग मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही संपूर्ण मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता 1 ते 17 प्रकारचे वस्तू आहेत, भांडे आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही साईडला पाहू शकता 30 या ठिकाणी 30 नग आहेत, 30 नग आपल्या या ठिकाणी मिळणार आहेत. तर हे झाले मित्रांनो गृह उपयोगी संचातील वस्तू. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता हे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे आणि माझी महाराष्ट्रामध्ये सर्वकडे काय सध्या तरी मिळायला सुरू झालेलं नाही. मित्रांनो तुम्ही या ठिकाणी तुम्हाला मी मागं एक व्हिडिओ बनवला होता की कुणी पण एखादा दलाल एजंट जे आहेत ते पैसे मागत आहेत, 2000 रुपये द्या, आम्ही तुम्हाला भांडे जे संसार उपयोगी गृह उपयोगी जी वस्तू आहेत ती फाईल जी आहे ते मंजूर करून देऊ, आम्हाला 1000 द्या, आम्हाला 2000 द्या, आम्हाला 500 द्या, असे काय पण म्हणतात. पण मित्रांनो या ठिकाणी कोणालाही रुपया द्यायची गरज नाही. तुम्ही जर खरे नोंदणीकृत बांधकाम कामगार लाभार्थी असाल तर तुम्हाला या ठिकाणी ते भांडे मिळणारच, कारण की शासनाचा जो GR आलेला आहे त्या या ठिकाणी GRनुसार तुम्हाला भांडेकुंडी मिळणारच आहेत. या ठिकाणी घरेलू कामगारांनासुद्धा या ठिकाणी भांडेकुंडीचं जे आहे तो GR आलेला आहे, त्यांना पण या ठिकाणी भांडेकुंडी मिळणार आहेत. मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जर तुमची नवरा बायकोची दोघांची पण नोंदणी झालेली असेल तर तुमचा दोघांपैकी एक जणालाच मिळणार आहे. आणि जर तुमचा मुलगी किंवा मुलगी त्यांची जर सेपरेट वेगळी नोंदणी असेल आणि त्यांना जर 18 वर्षाचे वर वय झाले असेल त्यांचं तर त्यांना मिळू शकतं, पण 18 वर्षाच्या खाली जर असेल तुमच्या फॅमिलीमध्ये तर त्यांना मिळणार नाही आहे. आणि नवरा बायको दोघांची नोंदणी जर असेल तर त्यापैकी एक जणालाच या ठिकाणी ही भांडी कुंडी जी संसार उपयोगी वस्तू आहे ते एकदाच मिळणार, एक जणालाच मिळणार. दोघांची जरी नोंदणी असेल तर मिळू शकणार नाही. आणि जर 18 वर्षाच्या वर त्यांच्या मुलाचं मुलीचं वय असेल आणि त्यांची जर नोंदणी झाली असेल तर त्यांना या ठिकाणी भांडीकुंडी मिळू शकतात. तसे या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे गृहोपयोगी वस्तू संचाचे वाटप एकदाच करण्याचे असून दुबारा वाटप झाल्याचे निदर्शनास आल्यास त्यांची सर्वस्व जबाबदारी पुरवठादार संस्थेची राहील व या संबंधात दुबारा वाटपामुळे झालेल्या खर्चाची वसुली संबंधित पुरवठादार संस्थेकडून करण्यात येईल. तसेच मित्रांनो एक नागपूर जे आहे, नागपूर व छत्रपती संभाजीनगर या विभागातील कोणत्याही जिल्ह्यास संच वितरणाकरिता विशिष्ट लक्ष्यांक देण्यात येत नसून सदर दोन विभागाकरिता एकत्रित एकूण 5 लाख म्हणजेच 5 लक्ष फक्त गृहोपयोगी वस्तू संच वाटपाचे लक्ष्यांक 2 वर्षाच्या कराराच्या कालावधीकरिता देण्यात येत आहे. त्यानुसार जिल्हा कार्यालयाच्या मागणीनुसार तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जर भांडी कुंडी जर मिळणार असतील तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं तुमची नोंदणी जी आहे ते घरेलू कामगारांनासुद्धा या ठिकाणी भांडे मिळणार आहेत. तुमची नोंदणी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही तपासून घेऊ शकता, रिन्युअलला आलेले आहे का. जर रिन्युअल समजा जवळ आले असेल एक 5-6 दिवसावर किंवा 8 दिवसावर, तुम्ही लवकरात लवकर नोंदणी रिन्युअल करून घेण्याची सध्या तरी गरज आहे. तसेच या ठिकाणी बांधकाम कामगारांना भांडेकुंडीचा संच जो मिळणार आहे त्याकरता काही पैसे लागतात का, त्याकरता कुठला अर्ज करावा लागतो का, हा प्रश्न काहींच्या मनामध्ये असतील. तर मित्रांनो तसं काही नाही, अर्ज करायचं नाही. ज्यावेळेस तुमच्या कार्यालयाच्या येथील अशी योजना ही भांडेकुंडीची जी योजना आहे तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जी येईल त्यावेळेस तुम्हाला कळवत जाईल की अशा असं आहे, तिथं कॅम्प घेतला जाईल आणि त्या कॅम्पमध्ये तुमचं कोणकोणते डॉक्युमेंट्स मागतील, किट दिले जाणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी पाहिलं की बांधकाम कामगारांना नोंदणी कधी करायची आहे आणि काही पैसे लागतात का, नोंदणी केल्यानंतर किती दिवसानंतर लाभ मिळणार आहे, संपूर्ण A to Z माहिती जवळपास या ठिकाणी घेतली आहे. तुम्हाला संपूर्ण समजलं आहे की भांडेकुंडी कधी मिळणार आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यात मिळणार आहेत आणि सध्या तरी कोणत्या सर्व महाराष्ट्रामध्ये तर काय सध्या वाटप सुरू नाही. महाराष्ट्रातील सर्व जिल्हे आहेत त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये कुठंही वाटप नाही, अगदी 2 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वाटपाची सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच बांधकाम कामगाराविषयी माहिती आपल्या चॅनलवरती येत राहते. आणि आणखीन व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवरती बांधकाम कामगाराविषयी. तुम्हाला काही जर प्रश्न असतील काही कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला या ठिकाणी आमच्या कमेंटमध्ये या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे बांधकाम कामगाराची नोंदणी किंवा स्कॉलरशिपचा लाभ भरताना कुठल्याही काही अडचणीत असेल तर आम्हाला या ठिकाणी तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी भेटूयात नवीन माहितीसह या ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर कुठली काय अडचणीत असेल, कोणतीही बांधकाम कामगाराची नोंदणी करताना लाभ घेताना काय जर अडचणीत असेल तर या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी कमेंट करून विचारा, तुम्हाला त्या कमेंटचं उत्तर देण्यात येईल. तर मित्रांनो या ठिकाणी हसत राहा, खुश राहा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.